नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यासाठी आपली जी गाडीचं लोडिंग चालू आहे ते आता फायनल टप्प्यात आलेलं आहे. आणि आता ही जी काळे साहेबांची जी झाडं आहेत, आता गिरी साहेबांचा आपण नारळ टाकलेला आहे. आता गिरी साहेब असतील किंवा काळे साहेब असतील, हे मुक्काम पोस्ट हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे या ठिकाणचे रहिवासी आहेत. आता हे आपले जुने कस्टमर आहेत आणि साहेबांचा जो लिंबू आहे तो लावून झालेला आहे आणि आता फक्त नारळ बाकी आहे आपला. आता नारळ किती, 15 आहे ना? 15 नारळ आहे. आता कमी क्वांटिटी आहे कारण जुने शेतकरी आहेत, पहिली झाडं लावलेली आहेत. आणि पुढं आपण जी चिंच बघतोय तो पण आपण व्हिडिओ बघितला असेल तर ती चिंच आपण शेजवळ साहेब आता यांच्यासाठी लोडिंग केलेलं आहे. आता शेजवळ साहेब तिथूनच हातनूरपासनं पुढं 4-5 किलोमीटरवर बहिरगाव डोणगाव म्हणून लोकेशन आहे, कन्नड तालुक्यातलंच आहे. त्यांच्यासाठी आपण चिंच लोडिंग केलेली आहे. आता चिंच 3 वर्षाची लोडिंग केलेली आहे आणि त्यांच्यासाठी केशर आंबा पण आपण थोडाफार त्यामध्ये टाकलेला आहे सरांच्या ऑर्डरप्रमाणे. आणि आता जे काळे सर आणि गिरी सरांचं जे नियोजन आहे त्यांचं पण आता जे चिंच होती 50 2 वर्षाची, त्यानंतर लिंबू 2 वर्षाचा आणि आता हा नारळ. आता नारळ म्हटलं तर हा बुटक्या जातीचा green dwarf, Malaysian green dwarf नारळ आहे.
थोडी कट करा तिकडे,
लावल्यानंतर आपल्याला 3-3.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे.
थोडी वाळली
आता ह्या नारळाची जर बाग म्हटलं तर आपल्याला जालन्यामध्ये बघायला मिळेल, नगर दिघी कर्जतमध्ये बघायला मिळेल, त्यानंतर नागपूर, यवतमाळ आणि आपण कोकणामध्ये पण बऱ्याच ठिकाणी आता बुटक्या जातींचं प्लांटेशन केलेलं आहे. तर असं वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळू शकतं आहे. तर बघू शकता हा जो बुटका नारळ आहे तो लावल्यानंतर 3-3.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी 300-350 नारळ मिळतात आणि कंटिन्यू उत्पादन चालू असतं. याला खत पाणी जर आपण जेवढं देईल तेवढं चांगलं आहे. नारळामध्ये भुंग्याचा त्रास असतो, त्यासाठी शेतकऱ्यांनी भुंगा ट्रॅप जे कामगंध सापळे येतात ते बांधायचे आहेत. तसंच सिमेंट पॉरेट फांदीला बांधायचा आहे. आतमध्ये आपल्याला कागदी लिंबू दिसतोय, कागदी म्हणजे पेपर लेमन, त्यालाच आपण साई सरबती म्हणतो कारण रस चांगला निघून जातोय, पातळ साल असत्या. तर आता त्याची लागवड पण आपण 15 बाय 15वर करून एकरामध्ये 200 रोपं लावू शकतोय.
एक एक आणा प्रत्येक, एक आणा, एक आणा,
आणि उत्पादन म्हटलं तर बरोबर उन्हाळ्यामध्ये पाऊस संपला की ताण द्यायचा आहे. जसं आंबा पेरूला आपण ताण देतो त्या पद्धतीनं लिंबूला ताण द्यायचा आहे. ताण दिल्यानंतर त्याला बरोबर फ्लॉवरिंग फ्रुटिंग आहे ते आपल्याला सीझनला म्हणजे ज्यावेळेस मार्केट असते त्यावेळेस मिळत असते. नारळामध्ये ताण द्यायची गरज नाही. चिंचेचं पण नियोजन जे आहे ते थोडंसं चिंच आणि सीताफळीचं वेगळं आहे. चिंच आणि सीताफळीला हा उन्हाळ्यामध्ये ताण लागतो आणि बरोबर आता पावसाच्या सीझनमध्ये त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू होतं आहे आणि बरोबर दसरा दिवाळीपर्यंत म्हटलं तर हे जी फळं तयार होत असतात. तर मित्रांनो, हे प्रत्येक गोष्टीचं असं नियोजन जे आहे ते वेगवेगळं राहतं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कोणतंही प्लॅनिंग करत असताना एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर फोनवर माहिती घेऊ शकताय. आणि ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर आता बघू शकतोय, आता ही जी गाडी आहे पूर्ण 2.5 टनाची आपण जी गाडी लोड केल्या ती पूर्ण 2 ते 3 शेतकऱ्यांसाठीच आहे शेअरिंगमध्ये. पण आपण यांचं सकाळी 10 वाजता बुकिंग घेतलं आहे आणि आत्ता जस्ट 4 वाजल्यात, तर 4 वाजेपर्यंत ही गाडी लोडिंग झालेली आहे. उद्या सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्याची पहिली डिलिव्हरी होत असत्या आणि किरकोळ माल आहे. दुसऱ्या डिलिव्हरीसाठी गाडी ही म्हटलं तर 8 ते 9 वाजेपर्यंत पोचणार आहे. म्हणजे एवढी फास्ट सर्व्हिस, म्हणजे आपली जी आहे ती घरपोच सेवा असेल, फास्ट सर्व्हिस, खत पाण्याचं नियोजन असेल किंवा इतर सर्व गोष्टी आपल्या ह्या कंटिन्यू आपल्या मिळत असतात शेतकऱ्यांना. आता ह्याचसोबत आपण तासगावसाठी सुद्धा एक गाडी लोडिंग केली, पाटील म्हणून आहेत त्यांच्यासाठी लोडिंग केलेली आहे. त्यामध्ये सगळी त्यांची फळझाडं घेतलेली आहेत. तसंच आपण जी एक गाडी आहे ती आता कराड, म्हसवड ह्या भागासाठी लोडिंग केलेली आहे. तर आता मित्रांनो, ह्या आपल्या चॅनलवर सर्वच काय आपल्याला नर्सरीचं काम एका वेळेत चालतंय ते बघायला मिळत नसते, पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण यावर टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याला आपल्या शेतकरी बंधू असतील, सबस्क्रायबर मित्र असतील, त्यांचं चांगला प्रतिसाद लाभत आहे. त्याबद्दल तुमचेसुद्धा खूप खूप आभार. आणि तुमच्याच ह्या प्रयत्नातून आपले 7000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल तुमचेसुद्धा हार्दिक अभिनंदन. आणि असाच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. आपला कोल्हापूरमधली ही जी नर्सरी, महाराष्ट्रातली 1 नंबरची नर्सरी, सर्वात मोठी नर्सरी असा आपली ओळख आहे. आता मी स्वतः जो आपला हा चॅनेल आहे Mr. Akshay Todkar, तर मी स्वतः Akshay Todkar BSc Agri with आपल्याला हे सगळं कन्सल्टिंग वगैरे नियोजन देत असतो. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं तुम्ही नियोजन असेल तर फोन करू शकताय. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.